राज्यामधील नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी आणि निकाल लांबणीवरती पडलाय. येत्या 21 डिसेंबरला निकाल जाहीर होईल असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे. या निर्णयावरून उमेदवार आणि राजकीय नेत्यांनी आयोगाला टार्गेट केलंच आहे, पण ज्यांच्या घरात लग्न होतंय अशा मंडळींना सुद्धा याचा मोठा फटका बसलाय. कसा, तुम्हीच पहा.
इलेक्शन निकाल लांबला, लग्नाळूंचा जीव टांगणीला. लग्नाची धामधूम पण हॉलमध्ये ईव्हीएम स्ट्रॉंग रूम. नवरा आला वेशीपाशी पण हॉलची सोय करायची कशी? सुपारी फुटली, लग्नाच्या गाठी जुळल्या, लग्नपत्रिका छापून झाल्या, जागोजागी बॅनरही झळकले. लग्न घडी समीप आली पण ऐन मुहूर्तावर माशी शिंकली. निवडणूक आयोगाच्या कृपेने अनेक लग्नाळू मंडळींच्या शुभकार्यात मोठं विघ्न आलंय. लाडक्या लेकीचं लग्न अवघ्या काही तासांवर आलं असताना नवं विवाह स्थळ शोधण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ वधूपित्यांवर आली. शिरपूरचे प्रेमचंद पाटील यापैकीच एक. येत्या शुक्रवारी 5 डिसेंबरला दुपारी 12:39 मुहूर्तावर त्यांची लाडकी लेक मीनलचा श्रेयस यांच्यासोबत विवाह होणार आहे. त्यासाठी शिरपूर वरवाडे नगर परिषदेचा मुकेशभाई पटेल हॉल त्यांनी बुक केला होता. मात्र आता त्यांच्यासमोर नवं संकट उभं ठाकलंय. निवडणूक आयोगाने याच हॉलमध्ये ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बनवली आहे. येत्या 21 डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर करेपर्यंत या हॉलमध्ये कुणालाही विनापरवानगी जाता येणार नाहीये. त्यामुळे आता मुलीचं लग्न करायचं कसं, नवा हॉल शोधायचा कसा, अशी चिंता या वधू पित्याला सतावते.
आमचं 5 तारखेचं लग्न होतं दादा, तर याच हॉलला होतं.
आणि
आणि काल जवळजवळ 4 वाजता आम्हाला माहिती पडलं तर बुवा हॉलमध्ये आता उद्या मतमोजणी होती, आज मतमोजणी होती, ती कटत तरी लांबणीवर झाली, हॉल भेटत नाही. आज आमच्या घरात पाहुणे पण येऊन गेले आहे.
आणि काय म्हणजे आता 5 तारखेचं लग्न आहे, घरात पाहुणे आहेत, 5.
आणि पाहुणे आहेत, आता कुठं जायचं, काय करायचं, हे खूप हाल झाले आमचे.
शिरपूरच्या याच हॉलमध्ये येत्या 21 डिसेंबरपर्यंत आणखी 5 लग्न लागणार होती. लग्नपत्रिकेत विवाह स्थळ म्हणून हॉलचं नावही छापण्यात आलं. आता ऐनवेळी दुसरा हॉल शोधण्याची वेळ या सगळ्यांवर आली आहे. शिरपूरप्रमाणेच राज्यातल्या अनेक भागात असाच फटका अनेक लग्न घरांना बसलाय. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या नावानं लग्न असलेल्या घरात कडाकडा बोटं मोडली जात आहेत एवढं नक्की. धुळ्याहून अमोल राजपूतसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.